बोला.
आज पोत्रे येथील वार्ड क्रमांक तीन यामधील सर्व उपस्थित मान्यवर उपस्थित आहेत. यामधील मी अ, आमचे वार्डाचे चालू सदस्य अ, रघुवीर जाधव, संतोष ठोंबरे व मी सध्या उपस्थित आहे आणि येणाऱ्या पुढील ग्रामपंचायत कालावधीमध्ये एक सुवर्ण संधी म्हणून आम्ही सर्वजण मिळून तसेच सर्व ताकदीने, शक्तीने व मनाने अ, एक ऊर्जा घेऊन आपल्या वार्डातील अ, एक अ, सुशिक्षित अ, काव्य काव्य करणारे तसेच अ, अभ्यासुक व्यक्ती- व्यक्तिमत्व Haribhau Hirade यांना एक अ, ग्रामपंचायतीत किंवा लोकसेवा करण्याची एक आम्ही आपण सर्वजण मिळून अ, संधी देणार आहोत.
बुजुर्गांचं नाव घ्या ना. पाहुण्यांना पाहुण्यांना
अ, एवढंच बोलतो आणि मी थांबतो. रामकृष्ण हरी.
म्हाताऱ्या माणसाचं नाव.